मित्रांनो, बारामती इथल्या निंबूतमधलं गोळीबार प्रकरण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. रणजीत निंबाळकर सर आणि Gautam Kakade यांच्यामध्ये बैलाच्या व्यवहारावरून वाद झाला होता आणि याच्यामध्ये रणजीत निंबाळकर सरांचा मृत्यू झाला होता. यामध्ये Gautam Kakade, गौरव काकडे, वडील शहाजी काकडे आणि अजून तिघांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर Gautam Kakade यांचे वडील शहाजी काकडे यांनी कोर्टाकडे जामीन अर्ज दाखल केला होता, पण बारामती सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला आणि बारामती सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर शहाजी काकडे हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेले होते. सत्तावीस तारखेला शहाजी काकडे यांच्या जामीन अर्जावरती सुनावणी झाली आणि कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. बारामती सत्र न्यायालयाने जो जामीन फेटाळला होता तो मुंबई उच्च न्यायालयाने कसा मंजूर केला, शहाजी काकडे यांना जामीन होणे योग्य आहे की नाही हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बारामती सत्र न्यायालयामध्ये रणजीत निंबाळकर सरांची पत्नी अंकिता निंबाळकर यांच्या वकिलांनी जी बाजू मांडली होती त्यामध्ये असं म्हटलं होतं की शहाजी काकडे जे की पुरावा नष्ट करण्याच्या आरोपाखाली अटक आहेत त्यांच्याकडून रणजीत निंबाळकर सरांच्या खुनामध्ये जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती दबाव येऊ शकतो आणि ही एकच बाजू अंकिता निंबाळकर यांच्या वकिलांनी कोर्टाला पटवून दिली होती आणि म्हणूनच शहाजी काकडे यांचा जामीन नामंजूर करण्यात आला होता. त्यानंतर शहाजी काकडे यांचे वकील सत्यम निंबाळकर हे मुंबई हायकोर्टात गेले होते आणि मुंबई हायकोर्टासमोर जी बाजू मांडण्यात आली ती म्हणजे सत्तावीस तारखेला रणजीत निंबाळकर सरांवरती गोळी झाडण्यात आली आणि जी एफ आय आर देण्यात आली ती अठ्ठावीस तारखेला देण्यात आली होती. कोर्टासमोर शहाजी काकडे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कोणताही संबंध या घटनेशी नसल्याचं सांगण्यात आलं. शहाजी काकडे गोळीबाराच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते असंही मानण्यात आलं. शहाजी काकडे यांच्यावरती आरोप कोणता होता तर शहाजी काकडे यांनी गोळीबार झाल्यानंतर तिथे सांडलेलं रक्त पुसणे, ते सीसीटीव्हीचा डीव्हीआर लपवणे हे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. पण कोर्ट एखाद्या घटनेमध्ये ज्या व्यक्तीचा प्रत्यक्ष हात नाही अशा व्यक्तीला निकालापर्यंत जेलमध्ये ठेवू शकत नाही. एखाद्या व्यक्तीचा गुन्हा किती मोठा आहे यावरून कोर्ट ठरवतं की या व्यक्तीला जामीन द्यायचा की नाही आणि म्हणूनच शहाजी काकडे यांना मुंबई हायकोर्टाने जामीन मंजूर केला आहे. मुंबई हायकोर्टाने शहाजी काकडे यांना ज्यावेळेस जामीन मंजूर केला त्यावेळेस त्यांना काही अटी घातलेल्या आहेत. त्यामध्ये निकाल लागेपर्यंत शहाजी काकडे यांनी पोलीस स्टेशनला महिन्यातून एकदा हजेरी लावू नये, शहाजी काकडे यांनी या प्रकरणातील कोणत्याही साक्षीदारावरती दबाव आणू नये आणि जर कोणत्या साक्षीदारावरती दबाव आणण्यात आला तर त्यांचा जामीन अर्ज रद्द करण्यात येईल. अशा प्रकारे रणजीत निंबाळकर सरांच्या खून प्रकरणातील एक आरोपी शहाजी काकडे यांना जामीन मिळालेला आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.